Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण आपल्या सनातन परंपरेतलं जे ज्ञान आहे ना, ते आजच्या भाषेत, आजच्या जगण्याशी जोडून समजून घ्यायचा प्रयत्न करतो. आणि आज आपण एका अशा शहराच्या अंतरंगात डोकावणार आहोत, जिथे म्हणतात की साक्षात देवीचा वास आहे. आपलं कोल्हापूर म्हणजे प्राचीन करवीर क्षेत्र.
हो ना, म्हणजे अनेकांना कोल्हापूर म्हटलं की अंबाबाईचं मंदिर आठवतं किंवा तिथली मिसळ.
किंवा तो रांगडा स्वभाव आठवतो. पण या शहराला इतकं एक चुंबकी आकर्षण का आहे? म्हणजे इथल्या हवेत, लोकांमध्ये एक वेगळीच ऊर्जा, एक आपलेपणा का जाणवतो? आपण करवीर महात्म्य या ग्रंथाच्या आधारे या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. कोल्हापूरच्या आध्यात्मिक हृदयाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करूया. चला, हा प्रवास एकत्र सुरू करूया.
नमस्कार. करवीर महात्म्य, खरंय, हा ग्रंथ म्हणजे कोल्हापूरचं हृदयच उलगडून दाखवतो. हा ग्रंथ स्थळ महात्म्य या प्रकारात मोडतो.
स्थळ महात्म्य म्हणजे असं की एखाद्या विशिष्ट जागेचं, तिथल्या देवतेचं आणि त्या पवित्र भूगोलाचं महत्त्व सांगणारा ग्रंथ.
म्हणजे
अच्छा, म्हणजे हे आपल्या अठरा मुख्य पुराणांसारखं नाही म्हणायचं, हे एका जागेवर फोकस करणार आहे.
अगदी बरोबर. हे त्या अठरा महापुराणांच्या मुख्य यादीत नाहीये. हे थोडं स्थानिक पातळीवरचं लिखाण आहे, म्हणजे त्या क्षेत्राची देवता आणि तिच्या लीलांवर जास्त भर देणारं. पण म्हणून याचं महत्त्व कमी नाही हं. अशा स्थळ पुराणांनीच अनेक स्थानिक देवतांना आणि तीर्थक्षेत्रांना आपल्या मोठ्या म्हणजे अखिल भारतीय परंपरेशी जोडलं आहे. परंपरा तर सांगते की हे अगस्त्य ऋषींनी रचलं जेव्हा ते करवीरच्या यात्रेला आले होते म्हणे. यात सुमारे बहात्तर अध्याय आणि अ, साडेपाच हजार ओव्या असल्याचं मानलं जातं.
बापरे, बहात्तर अध्याय म्हणजे बरीच विस्तृत माहिती असणार यात. या ग्रंथाची अशी मध्यवर्ती कल्पना काय आहे किंवा मुख्य कथा काय आहे?
यातली सगळ्यात महत्त्वाची कथा म्हणजे देवी महालक्ष्मी, जिला कोल्हापूरकर अगदी प्रेमाने अंबाबाई म्हणतात, आणि कोल्हासूर नावाचा एक राक्षस यांच्यातला संघर्ष. हा ग्रंथ देवीचा पराक्रम, तिचं युद्ध आणि मग कोल्हासुराचा वध करून धर्माची पुनर्स्थापना करणं याचं वर्णन करतो. आणि याच विजयानंतर देवी करवीरमध्ये कायमचं वास्तव्य करते अशी श्रद्धा आहे.
हम्म. आणि याच कथेवरून शहराला कोल्हापूर हे नाव मिळालं असंही म्हणतात ना?
बरोबर, हो. अनेक लोककथानुसार तसं म्हणतात की पराभूत झाल्यावर कोल्हासुराने देवीकडे वरदान मागितलं की बाबा, माझ्या नावाने हे शहर ओळखलं जावं, म्हणून कोल्हापूर. अर्थात ही गोष्ट पौराणिक आहे, म्हणजे याचा ऐतिहासिक पुरावा शोधणं थोडं कठीण आहे. पण या कथेमुळे त्या जागेचं नाव आणि तिचं पावित्र्य यांची एकदम घट्ट अशी गाठ बांधली गेली आहे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. अच्छा, देवीच्या नावांमध्ये सुद्धा या जागेचा काही विशेष उल्लेख आहे का?
हो हो, नक्कीच आहे. उदाहरणार्थ स्कंदपुराणात लक्ष्मी सहस्त्रनाम आहे ना, त्यात एक नाव येतं, करवीर निवासिन्ये नमः.
करवीर निवासिन्यै नमः.
हो, याचा सरळ अर्थ आहे करवीरमध्ये म्हणजे कोल्हापुरात निवास करणाऱ्या देवीला नमस्कार.
हा उल्लेख खूप महत्वाचा आहे, कारण तो कोल्हापूरच्या स्थानिक देवतेला थेट मोठ्या पौराणिक परंपरेशी जोडतो. तिला करवीर वासिनी असंही म्हणतात, म्हणजे करवीरमध्ये राहणारी.
हं. या ग्रंथातून किंवा परंपरेतून या जागेच्या प्राचीनतेबद्दल काय कळतं? किती जुनी आहे ही जागा?
ग्रंथानुसार अगस्त्य ऋषींसारखे प्राचीन ऋषी इथे येऊन गेले असं म्हणतात आणि मंदिराची जी परंपरा आहे त्यानुसार तर हे देवस्थान दोन हजार वर्षांहून अधिक जुनं असल्याचं मानलं जातं.
दोन हजार वर्ष?
हो. आता ही दोन हजार वर्ष नेमकी ऐतिहासिक आहेत की श्रद्धेवर आधारित पारंपरिक कालमापन आहे, यावर अभ्यासकांमध्ये चर्चा होऊ शकते म्हणा. पण एक गोष्ट नक्की आहे, या दाव्यांमधून या जागेचं महत्त्व आणि तिचं प्राचीनत्व लोकांच्या मनात किती खोलवर रुजलेलं आहे हे स्पष्ट दिसतं.
म्हणजे हा ग्रंथ केवळ कथा नाही सांगत, तर एका अर्थाने त्या पवित्र भूमीचा नकाशाच देतो असं म्हणायला हरकत नाही.
डोंगर कपारी आणि देवरायांचंही वर्णन करतं.
हं.
त्यामुळे फक्त मंदिरच नाही, तर तो संपूर्ण परिसरच कसा देवीच्या चैतन्याने भारलेला आहे याची कल्पना येते आपल्याला.
आणि परिसरातल्या इतर देवतांचाही समावेश असतो का यात? म्हणजे आपण टेंबलाई देवीबद्दल ऐकतो.
हो, अगदी. स्थानिक परंपरेत आणि काही प्रादेशिक कथांमध्ये टेंबलाई किंवा त्र्यंबोली, जिला त्रिंबुली असंही म्हणतात, तिला महालक्ष्मीची धाकटी बहीण मानतात. एक कथा अशी आहे की काहीतरी मतभेद झाले किंवा रुसवा झाला आणि ती कोल्हापूर शहराबाहेरच्या डोंगरावर जाऊन राहिली, जिथे आज तिचं मंदिर आहे.
अच्छा.
तर अशा कथांमुळे कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरातील देवी बहिणींच्या मंदिरांचे एक नेटवर्कच, एक जाळं तयार झालेलं दिसतं. याशिवाय भैरव, केदारनाथ, ज्योतिर्लिंग, देवी कात्यायनी अशा अनेक देवतांचा आणि पात्रांचा उल्लेख करवीर महात्म्यात येतो. त्यामुळे काय होतं की करवीरची कथा अजून व्यापक अशा पौराणिक विश्वाशी जोडली जाते.
करवीर महात्म्याव्यतिरिक्त इतर जी मोठी पुराणं आहेत, त्यात कोल्हापूरचा थेट उल्लेख आहे का कुठे?
हो, नक्कीच आढळतो. उदाहरणार्थ देवी भागवत पुराण आहे ना, त्याचा एक भाग आहे देवी गीता. त्यात देवी स्वतः म्हणते, दक्षिणेकडील देशात कोल्हापूर नावाचे एक मोठे तीर्थक्षेत्र आहे. इथे देवी अंबाबाई म्हणजे मी नेहमी वास करते. हा तर अगदी स्पष्ट उल्लेख आहे.
अरे वाह, म्हणजे थेट देवीच्याच मुखातून.
हो.
आणि या जागेला दक्षिण काशी असंही म्हणतात, त्याबद्दल काय सांगता येईल? हे पण खूप ऐकतो आपण.
हो, ही सुद्धा कोल्हापूरची एक अत्यंत महत्वाची ओळख आहे. स्थानिक परंपरेत कोल्हापूरला दक्षिण काशी म्हणतात. याचा अर्थ काय, तर जसं काशी विश्वेश्वराचं क्षेत्र पवित्र आहे, तसंच करवीर क्षेत्र पवित्र मानलं जातं आणि इथली यात्रा काशी यात्रे इतकंच पुण्य देते अशी लोकांची श्रद्धा आहे.
हम्म, म्हणजे काशीला जाणं शक्य नसेल तर इथे येऊन तेवढंच पुण्य मिळवता येतं.
अगदी. यामुळे सर्वसामान्यांसाठी काशी इतक्याच पुण्यप्राप्तीचा एक अधिक सोपा मार्ग उपलब्ध झाला आणि त्यामुळे या क्षेत्राचे महत्त्व सगळीकडे पोहोचायला मदत झाली.
काही जण असंही म्हणतात की पद्मपुराणात करवीर महात्म्य नावाचा स्वतंत्र भाग आहे, पण याला सर्वमान्य प्रकाशित आवृत्त्यांमध्ये दुजोरा मिळणं थोडं कठीण आहे.
अच्छा.
कदाचित ही स्थानिक परंपरा असेल किंवा नंतर जोडला गेलेला भाग असू शकतो.
म्हणजे एकंदरीत या ग्रंथाबद्दल आणि त्यातल्या दाव्यांबद्दल थोडं चिकित्सकपणे पण पाहायला हवं, नाही का?
बरोबर. काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे इथे. पहिलं म्हणजे करवीर महात्म्य हा तुलनेने नंतरच्या काळातला ग्रंथ आहे, प्रादेशिक आहे आणि मुख्यत्वे भक्ती परंपरेतला आहे. तो वेदांइतका प्राचीन किंवा अठरा महापुराणांसारखा कॅनॉनिकल नाहीये. त्यामुळे त्यात सांगितलेल्या गोष्टींची ऐतिहासिकता ही बऱ्याचदा श्रद्धेचा आणि परंपरेचा भाग असते, ज्याला नेहमीच अकॅडमिक किंवा पुरातत्वीय पुरावा मिळेलच असं नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, यातल्या कथा किंवा श्लोक नेमके कधी रचले गेले हे सांगणं खूप कठीण आहे. दोन हजार वर्ष जुनं किंवा अगस्त्य ऋषींची भेट हे जे दावे आहेत ना, ते बहुधा परंपरेतील श्रद्धेचं प्रतीक आहेत.
हं.
तिसरं, स्थानिक परंपरांमध्ये अनेकदा काय होतं तर पौराणिक कथा, तांत्रिक पद्धती आणि लोककथा यांची सरमिश्रण झालेली दिसते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट थेट वैदिक किंवा मुख्य पौराणिक स्रोतांशी जोडताना अभ्यासकांना काळजी घ्यावी लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे यातली बरीच माहिती मराठी किंवा इतर प्रादेशिक भाषांमधल्या हस्तलिखितांमध्ये आणि मौखिक परंपरेत टिकून राहिली आहे. त्यामुळे संस्कृतमधली मूळ प्रत किंवा मान्यताप्राप्त आवृत्ती नेहमीच उपलब्ध असते असं नाही.
हम्म, हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे, कारण यामुळे आपल्याला या माहितीकडे कसं पाहावं याचा एक दृष्टिकोन मिळतो. आता याच श्रद्धेच्या आणि परंपरेच्या धागेला धरून एका वेगळ्या पैलूकडे वळूया. अनेकांचा अनुभव आहे, माझा स्वतःचा पण आहे, की कोल्हापूरच्या लोकांमध्ये एक विशेष आपलेपणा आहे, एक ऊब जाणवते. याचं काही कनेक्शन या जागेच्या आध्यात्मिकतेशी म्हणजे करवीर महात्म्याशी असू शकतं का?
नक्कीच असू शकतं आणि हा खरंच खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे तुम्ही मांडलेला. याचा संबंध आपण थेट करवीर महात्म्यात वर्णन केलेल्या त्या क्षेत्राच्या स्पंदनांशी, व्हायब्रेशन्सशी जोडू शकतो. ग्रंथानुसार संपूर्ण करवीर क्षेत्र हे महालक्ष्मीच्या चैतन्याने, तिच्या शक्तीने भारलेलं आहे. आणि महालक्ष्मी म्हणजे केवळ धनधान्याची देवी नाहीये, ती औदार्य, करुणा, संतोष आणि कर्मनिष्ठा या गुणांचाही प्रतीक आहे.
म्हणजे जशी त्या क्षेत्राची अधिष्ठात्री देवता, तसे तिचे भक्त किंवा नागरिक, असं काहीच म्हणायचं आहे का?
हो, काही अंशी नक्कीच तसं म्हणता येईल. आता तर मानसशास्त्र आणि अगदी क्वांटम फिजिक्स पण जागेच्या ऊर्जेबद्दल बोलायला लागले आहे. जिथे शतानुशतके एका विशिष्ट देवतेची, विशिष्ट गुणांची उपासना होते, तिथे त्या जागेच्या व्हायब्रेशन्समध्ये, तिथल्या वातावरणात ते गुण सूक्ष्म रूपाने उतरतातच.
त्यामुळे कोल्हापूरकरांमध्ये जी एक सहज ऊब दिसते, मदतीला धावून जाण्याची वृत्ती दिसते किंवा पाहुणचार करण्याची पद्धत आहे, ती जणू देवी लक्ष्मीच्याच औदार्य आणि करुणेचं मानवी रूप आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग करवीर निवासिनी या नावाचा अर्थ केवळ देवी मंदिरात राहते इतकाच नाही, तर तिचं अस्तित्व तिथल्या मातीत, लोकांमध्ये पसरलेलं आहे असा घ्यायचा का?
अगदी बरोबर. स्कंदपुराणातलं ते करवीर निवासिन्यै नमः हे केवळ मंदिरातल्या मूर्तीला उद्देशून नाहीये, तर त्या संपूर्ण क्षेत्रात व्यापून राहिलेल्या चैतन्याला केलेला तो नमस्कार आहे. म्हणूनच तिथले लोक तुम्हाला पटकन आपलंसं करतात. त्यांच्या वागण्यात एक प्रकारचा दिखावा नसतो. त्यांच्यात एक आध्यात्मिक सहजता आहे, एक स्थिरता जाणवते, जी बाहेरून आलेल्या व्यक्तीला लगेच भावते.
हो.
ती स्थानिक भाषेतली म्हण आहे ना, करवीरची माती लक्ष्मी सार्वत्रिक आहे. याचा अर्थच तो आहे की करवीरच्या मातीच्या कणाकणात आणि माणसांच्या मनात लक्ष्मीचा अंश आहे.
आणि तिथली आदरातिथ्याची जी एवढी मोठी परंपरा आहे, म्हणजे पाहुणचार करण्याची, ती कशी विकसित झाली असेल?
विचार करा ना, हजारो वर्षांपासून लोक श्रद्धेने अंबाबाईच्या दर्शनाला येत आहेत, बरोबर?
हो.
मग या यात्रेकरूंना अन्न देणं, त्यांची सोय पाहणं, त्यांना मार्गदर्शन करणं हे तिथले स्थानिक लोक देवीची सेवाच मानत आले आहेत. हीच सेवा परंपरा आजही कोल्हापूरच्या रक्तात भिनलेली दिसते. अनोळखी माणसालाही चहा पाण्याचं विचारणं, पत्ता विचारला तर अगदी आपलेपणाने मार्गदर्शन करणं, अगदी त्यांच्या कोल्हापुरी बोलीतही एक रांगडा पण प्रेमळ जिव्हाळा असतो बघा.
खरंय.
हे आदरातिथ्य म्हणजे देवीच्या कृपेचं, तिच्या औदार्याचं समाजातलं प्रतिबिंबच आहे.
पण त्याचबरोबर कोल्हापूरकरांमध्ये एक कणखरपणा पण दिसतो, एक बाणेदारपणा, स्वाभिमान, तो कुठून आला असेल?
बरोबर, हा पण महत्वाचा मुद्दा आहे. महालक्ष्मी केवळ औदार्य आणि करुणेचं प्रतीक नाहीये, ती शक्तीचंही प्रतीक आहे. दुर्गा रूपात ती महिषासुराचा वध करते, इथे कोल्हासुराचा करते. त्यामुळे तिच्यात समृद्धीसोबत शौर्य, धैर्य आणि आत्मसन्मान हे गुणही आहेतच. म्हणूनच कोल्हापूरच्या लोकांमध्ये प्रेमळपणासोबत स्वाभिमान, भक्तीसोबत शिस्त, साधेपणासोबत एक प्रकारची राजसी वृत्ती यांचा मिलाफ दिसतो.
हम्म.
हां, देवीच्या शक्तितत्वाचा आणि सोबतच मला वाटतं मराठ्यांच्या ऐतिहासिक लढवय्या परंपरेचाही प्रभाव असू शकतो.
म्हणजे ही केवळ एक सामाजिक सवय किंवा कल्चरल ट्रेट नाही म्हणायचं, तर त्या जागेच्या मूळ ऊर्जेशी, तिथल्या देवतेच्या स्वभावाशी जोडलेली गोष्ट आहे.
हो, नक्कीच. योग आणि तंत्र परंपरेत क्षेत्र चैतन्य किंवा जीनियस लोकी म्हणजे जागेचा आत्मा ही संकल्पना मानली जाते. काही भूमींमध्ये एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा असतेच, जिथे शतकानुशतक भक्ती, पूजा, यज्ञ, यात्रा आणि सत्कर्म घडतात. त्या जागेचं चैतन्य असं काहीतरी घडतं की तिथले लोक स्वाभाविकपणे अधिक सहानुभूतीशील, समाधानी आणि परंपरेशी जोडलेले राहतात. म्हणूनच कदाचित कोल्हापूर आजही अनेकांना जुन्या अस्सल भारतासारखं वाटतं, प्राचीन तरीही जिवंत.
जणू देवी केवळ दगडी मूर्तीत नाही, तर प्रत्येक कोल्हापूरकराच्या हसण्यात, बोलण्यात आणि वागण्यात वास करते.
अप्रतिम विश्लेषण. हे ऐकून खूप छान वाटलं. आता कोल्हापूरबद्दलचे मोठे दावे केले जातात, म्हणजे ज्या गौरवशाली गोष्टी सांगितल्या जातात त्याबद्दल थोडं बोलूया. जसे की दक्षिण काशी हा दावा.
हो, हा एक प्रमुख दावा आहे. कोल्हापूर किंवा करवीर क्षेत्राला पवित्रतेच्या बाबतीत थेट काशीच्या म्हणजेच वाराणसीच्या बरोबरीचं मानलं जातं. काही स्थानिक ग्रंथांमध्ये तर कोल्हापूर काशीपेक्षा श्रेष्ठ किंवा किमान तिच्या समक्ष असल्याचंही म्हटलं आहे. करवीर महात्म्यात इथल्या यात्रेचं पुण्य काशी यात्रे इतकं असल्याचं स्पष्ट वर्णन आहेच.
हम्म.
या दाव्यामुळे काय होतं, मी मगाशी म्हणाले तसं, की काशीला जाणं ज्यांना शक्य नाही त्यांना तितकंच पुण्य देणारं क्षेत्र जवळ उपलब्ध होतं.
आणि साक्षात महालक्ष्मीचं हे निवासस्थान आहे, हा तर सर्वात मोठा गौरव म्हणायला हवा, नाही का?
निश्चितच. इतर अनेक ठिकाणी देवीची शक्तिपीठं आहेत, पण इथे ती स्वतः तिच्या पूर्ण वैभवासह आणि शक्तीसह वास करते अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. म्हणूनच तिला करवीर निवासिनी म्हणतात. परंपरेनुसार काही वैष्णव भक्त तर असेही मानतात की इथे साक्षात विष्णूच महालक्ष्मीच्या रूपात वास करतात.
अच्छा, विष्णू महालक्ष्मीच्या रूपात.
हो, त्यामुळे कोल्हापूर हे एक अविमुक्त क्षेत्र मानलं जातं.
अविमुक्त क्षेत्र याचा नेमका अर्थ काय होतो?
अविमुक्त क्षेत्र म्हणजे अशी पवित्र भूमी जी देवाने किंवा देवतेने कधीही त्यागलेली नाही, जी कायम त्यांच्या वास्तव्याने आणि संरक्षणाने युक्त असते. काशीलाही अविमुक्त क्षेत्र मानतात. स्थानिक परंपरेनुसार कोल्हापूरही तसंच एक क्षेत्र आहे. असं म्हणतात की महाप्रलयाच्या वेळीसुद्धा लक्ष्मी आणि विष्णू ही भूमी सोडणार नाहीत.
अरे बापरे!
या श्रद्धेमुळे काही भक्तांसाठी हे स्थान वैकुंठापेक्षाही अधिक प्रिय ठरतं, कारण हे देवीचं पृथ्वीवरचं तिचं स्वतःचं घर आहे.
आणि इथे केवळ मोक्षच नाही, तर ऐहिक इच्छा पण पूर्ण होतात अशी पण श्रद्धा आहे का?
हो, अगदी. करवीर हे अशा दुर्मिळ क्षेत्रांपैकी एक मानलं जातं जिथे भुक्ती मुक्ती प्रदायकत्व आहे.
भुक्ती मुक्ती प्रदायकत्व म्हणजे?
म्हणजे इथे भक्ती, यात्रा आणि सेवेने लोकांच्या भौतिक इच्छा, कामना पूर्ण होतात. ती झाली भुक्ती. आणि त्याचबरोबर आध्यात्मिक उन्नती होऊन मोक्षप्राप्तीचा, ती झाली मुक्ती, मार्गही खुला होतो. महालक्ष्मी मंदिर भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतं यावर लोकांचा अढळ विश्वास आहे.
या पवित्र क्षेत्राचा विस्तार किती मानला जातो? म्हणजे तो फक्त मंदिरापुरता मर्यादित आहे का?
नाही नाही, करवीर महात्म्य आणि स्थानिक परंपरेनुसार या क्षेत्राचा विस्तार बराच मोठा आहे.
यात केवळ मुख्य मंदिर नाही, तर अनेक उपमंदिरं आहेत, पवित्र कुंड आहेत, जसं की अमृतकुंड, पद्मातीर्थ, सूर्यतीर्थ. अनेक तीर्थक्षेत्र आहेत, डोंगरावरची देवस्थानं आहेत, जसं टेंबलाई, त्र्यंबोली. परंपरा तर पूर्वेला आळते गावातील रामेश्वर महादेव, पश्चिमेला काळेश्वर, दक्षिणेला चक्रेश्वर आणि उत्तरेला मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत या क्षेत्राची सीमा मानते.
अच्छा, म्हणजे एवढा मोठा परिसर?
हो, यातून हेच दिसतं की तो संपूर्ण भूभागच पवित्र मानला गेला आहे.
या क्षेत्राच्या संरक्षणाबद्दल काही विशेष कथा किंवा समजुती आहेत का?
एक सुंदर कल्पना अशी आहे की करवीर क्षेत्र हे माता जगदंबेच्या उजव्या तळहातावर वसलेलं आहे.
उजव्या तळहातावर.
हो, त्यामुळे ते नेहमी सुरक्षित राहतं, त्याचा कधी विनाश होत नाही अशी श्रद्धा आहे. प्रलयाच्या वेळी देवी आपल्या करवीर म्हणजे हाताच्या सामर्थ्याने या क्षेत्राला उचलून धरते, अशीही एक प्रतिकात्मक कथा सांगितली जाते. या कथा काय दर्शवतात, तर या जागेच्या चिरंतन अस्तित्वावरचा लोकांचा विश्वास.
हम्म. प्राचीन ऋषीमुनी किंवा इतर दिव्य शक्तींचाही या क्षेत्राशी संबंध जोडला जातो का?
हो, असं मानलं जातं की अगस्त्य ऋषींसारखे महान ऋषी तर इथे येऊन गेलेच, पण आजही अनेक सिद्ध, गंधर्व, यक्ष, किन्नर अशा दिव्य शक्ती सूक्ष्म रूपात या क्षेत्रात वास करतात म्हणे. त्यामुळे हे क्षेत्र आध्यात्मिकदृष्ट्या नेहमी जागृत असतं. नारद मुनींनीही या क्षेत्राचं महात्म्य गायलंय असा उल्लेख येतो.
मंदिराच्या प्रत्यक्ष इतिहासाबद्दल काय माहिती उपलब्ध आहे? म्हणजे परंपरा तर दोन हजार वर्षांची सांगते, पण इतिहास काय सांगतो? यात काही फरक दिसतो का?
हो, थोडा फरक आहे. मंदिराची स्वतःची परंपरा सांगते की याचा जीर्णोद्धार अगस्त्य ऋषींनी केला, ज्यामुळे ते दोन हजार वर्ष जुनं ठरतं. पण ऐतिहासिक पुरावे काय सांगतात, तर मंदिराची मूळ रचना साधारणतः सातव्या शतकात चालुक्य राजा कर्णदेव याच्या काळात झाली असावी.
सातवं शतक म्हणजे जवळपास तेराशे चौदाशे वर्षांपूर्वी?
बरोबर. त्यानंतर राष्ट्रकूट, शिलाहार, यादव, मग मराठे, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी देवीला मौल्यवान अलंकार अर्पण केले. अशा अनेक राजवंशांनी वेळोवेळी मंदिराची देखभाल केली, त्याचा विस्तार केला, दानधर्म केला. हे काय दर्शवतं की जरी दोन हजार वर्षांचा दावा पारंपरिक असला तरी किमान तेराशे चौदाशे वर्षांपासून हे मंदिर आणि क्षेत्र अत्यंत महत्वाचं राहिलं आहे, हे नक्की.
हम्म. मंदिरातील मूर्ती आणि वास्तुकलेबद्दल काही विशेष सांगता येईल का?
हो, कोल्हापूरची महालक्ष्मीची मूर्ती खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. साधारण तीन फूट उंच आहे, रत्नजडित आहे आणि काळ्या दगडाची आहे. देवी चतुर्भुज आहे. तिच्या हातात गदा, ढाल, पानपात्र ज्याला म्हाळुंबू म्हणतात आणि फळ मातुलिंग आहे.
मूर्तीच्या मागे तिचा वाहन सिंह आहे आणि मस्तकावर मुकुटामागे पाच फण्यांचा नाग आहे. हे पण विशेष आहे.
हो, मंदिराच्या एका भिंतीवर श्रीयंत्र कोरलेलं आहे, जे तंत्रमार्गात महत्त्वाचं मानलं जातं. आणि मंदिर हेमाडपंथी आणि चालुक्य शैलीचं मिश्रण दाखवतं. परिसरात अनेक लहान मोठी मंदिरं आहेत, नवग्रह मंडप, दशावतार मंदिरं आणि नंतरच्या काळात बांधलेला गरुड मंडप आणि दीपमाळा आहेत.
आणि इथले उत्सव, विशेषतः तो किरणोत्सव, तो खूप प्रसिद्ध आहे ना?
हो, किरणोत्सव हा तर एक खरोखरच अद्भुत सोहळा आहे. वर्षातून दोनदा होतं असं, साधारणपणे एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी आणि नऊ ते अकरा नोव्हेंबर या काळात. मावळत्या सूर्याची किरणं मंदिराच्या महाद्वारातून प्रवेश करतात आणि टप्प्याटप्प्याने थेट देवीच्या मूर्तीच्या चेहऱ्यावर पडतात आणि मग चरणांवर.
कमाल आहे. बालाजीकडून देवीसाठी खास रेशमी साडी येते, ती देवीला नेसवली जाते.
तिरुपती बालाजीकडून?
हो, हे दोन मोठ्या देवस्थानांमधलं एक अनोखं नातं दर्शवतं. पौर्णिमेला आणि शुक्रवारी देवीची पालखी मिरवणूक निघते, रथोत्सव होतो आणि लाखो भाविक वर्षभर दर्शनासाठी येतात. त्यांना खात्री असते की अंबाबाई त्यांच्या हाकेला धावून येईल आणि इच्छा पूर्ण करेल.
या कथांमध्ये इतर देवतांनी देवीला मदत केल्याचे काही संदर्भ येतात का? जसं कोल्हासुराच्या युद्धात वगैरे?
हो, नक्कीच. करवीर महात्म्यात वर्णन आहे की कोल्हासुरासोबतच्या युद्धात देवी कात्यायनीने अंबाबाईला मदत केली होती. तिने रक्तबीज नावाच्या राक्षसाचं रक्त जमिनीवर पडू दिलं नाही, ते पिऊन टाकलं. त्यामुळे त्यातून नवीन राक्षस निर्माण झाले नाहीत.
अच्छा.
तसेच ज्योतिबा देवाने रत्नासूर आणि रक्तभोज या राक्षसांना मारण्यासाठी अंबाबाईला मदत केली, अशी ही कथा प्रचलित आहे. या कथांमधून या परिसरातील देवतांचं एक एकमेकांशी जोडलेलं जाळं तयार होतं.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते की कोल्हापूरला केवळ धार्मिकच नाही, तर मोठं सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वही आहे.
अगदी बरोबर. अनेक शतकांपासून कोल्हापूर राजकीय सत्तेचं केंद्र राहिले आहे. उदाहरणार्थ शिलाहार राजवंश हे कलेचं आणि विद्येचंही माहेरघर मानलं गेलं आहे. शहराचं नावच एका पौराणिक कथेवरून पडलं आहे. महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक मानलं जातं. यावर काही मतभेद असले तरी बहुतांश लोक मानतात, म्हणजे देवीच्या शरीराचा भाग जिथे पडला अशी अत्यंत पवित्र जागा.
हम्म.
टाळणी करणं शक्य नसतं. तरीही अनेक राजवंशांनी या मंदिराला दिलेलं महत्त्व, केलेले जीर्णोद्धार, तिथले शिलालेख, दानपत्र यावरून या जागेचं दीर्घकाळ टिकून राहिलेलं अनन्यसाधारण महत्त्व मात्र निर्विवादपणे सिद्ध होतं. त्यामुळे या पौराणिक दाव्यांना एक प्रकारचं ऐतिहासिक आणि सामाजिक वजन नक्कीच मिळतं.
तर आज आपण करवीर महात्म्याच्या माध्यमातून कोल्हापूरच्या केवळ मंदिराचा नाही, तर तिथल्या मातीचा, माणसांचा आणि एकूणच वातावरणाचा आध्यात्मिक सुगंध अनुभवण्याचा प्रयत्न केला.
देवी केवळ दगडात नाही, तर ती तिथल्या भूमीत, लोकांच्या मनात आणि त्यांच्या जगण्यात कशी उतरली आहे याची एक छोटीशी झलक पाहिली असं म्हणूया. जाता जाता एक विचार मनात येतो. जेव्हा आपण एखाद्या जागेचं असं सखोल आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व समजून घेतो, तेव्हा त्या जागेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलतो आणि कदाचित आपण जिथे राहतो त्या जागेकडेही आपण अधिक सजगतेने, अधिक आदराने पाहू लागतो. काय वाटतं?
जर तुम्हाला कोल्हापूरच्या अंबाबाईचं हे महात्म्य आणि तिथल्या लोकांच्या प्रेमाचा, आपलेपणाचा धागा उलगडताना ऐकायला आवडलं असेल, तर Sanatan Shastraच्या या प्रवासात आमच्यासोबत नक्की राहा. ह्या भागाला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणत्या तीर्थक्षेत्राचं किंवा कोणत्या संकल्पनेचं असं सखोल विश्लेषण ऐकायला आवडेल, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
लवकरच भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.